नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7च्या क्राईम रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडींवर. प्रेम प्रकरणातून तरुणीची हत्या करण्यात आली असून आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. तर नवी मुंबईतील नवीन पनवेल येथे प्रेम प्रकरणातून तरुणीची घरात घुसून हत्या करण्यात आली आहे. तर प्रियकर निकेश शिंदे याने गळ्यावर चाकूने वार करून त्या मुलीची हत्या केली आहे. जागृती सत्वे असे हत्या करण्यात आलेल्या 22 वर्षीय तरुणीचं नाव असून या प्रकरणातील आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. दरम्यान तरुणी आणि आरोपी निकेश शिंदे यांच्यामध्ये प्रेम संबंध होते, मात्र 3 महिन्यांपूर्वीच त्यांचा ब्रेकअप झाला होता. जागृतीचे दुसऱ्या मुलासोबत प्रेम प्रकरण असल्याचा संशय आल्याने आरोपी निकेशने तिची हत्या केल्याचं समोर आलंय. तर नवीन पनवेल येथील जागृतीच्या राहत्या घरी जाऊन शिवीगाळ आणि मारहाण केल्यानंतर निकेशने थेट चाकूने गळ्यावर वार करून जागृतीची हत्या केली आहे. हत्येनंतर निकेशने स्वतःच्या गळ्यावर देखील वार करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पोलीस ठाण्यात याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.
खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्ये जागृती सत्वे नावाच्या मुलीचा खून केल्याच्या संदर्भात आपण खुनाचा गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये आरोपी निकेश शिंदे याला अटक करण्यात आलेली 1 तारखेला आणि जेव्हा त्याला न्यायालयात प्रोड्यूस केलं तर 6 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक ढाकणे मॅडम करत आहेत.
अवैध रेती विरोधात पोलिसांची धडक कारवाई सुरू असून तब्बल 2 कोटी रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले. तर नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध रेतीचे उत्खनन सुरू आहे. तसंच एक उत्खनन नांदेड जिल्ह्यातील वाहेगाव इथे देखील सुरू असल्याची गुप्त माहिती नांदेड पोलिसांना मिळाली. या माहितीची खातरजमा करून नांदेड पोलिसांनी पहाटे 5 वाजल्यापासून कारवाईची सुरुवात केली. तर दुपारी 3 वाजेपर्यंत ही कारवाई तशीच सुरू होती.
आणि असा मी कमेंट करणार नाही, ते सर्व प्रशासनची एक कंबाईंड जबाबदारी आहे. महसूल, एक्सकवेशन, त्यांची परवानगी, लायसन्सिंग, त्यांचे काय त्यांची एक्सपर्टाईज आहे की कोण घाट कुठे आहे, गट नंबर काय आहे, एक्सकवेशनमध्ये काय काय टर्म्स अँड कंडिशन आहे, हा महसूलची जबाबदारी खरंच आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला पण माहीत आहे की रेतीची कारवाई, रेतीची मामलेमध्ये खूप क्रिमिनल्सचा सुद्धा इन्व्हॉल्वमेंट असतो आणि हा एक मोठा क्राईमसुद्धा सेन्सिटिव्ह मटेरियल आहे. त्यामुळे पोलिसांची सुद्धा जबाबदारी आहे आणि आम्ही जे आमची जबाबदारी आहे त्यावर काम करणार. अवैध वाळू उपसा हा घाटवर जाऊन आणि नदी पातळीवर जाऊन ते कारवाई आज केलेली आहे. ते रात्रीपासून त्यांचे नियोजन चालू होतं आणि सकाळपासून हा कारवाईची स्टार्ट झाली. आम्ही जे एरिया कव्हर केलेला आहे हा राहटीपासून पेनूरपर्यंत जवळपास 6-7 मेन मेन गाव आहे आणि इलिगल लीगल धक्का पण आहे. त्यामध्येच राहटी आणि बेट सांगवी असा लीगल पण धक्का आहे तिकडे.
पण हा सर्वमध्ये जे काही इलिगल चलत होता, एक्सकवेशन, उत्खनन असो किंवा वाहतूक असो, त्या सर्ववर आम्ही कारवाई केलेली आहे. आमची एक मोठी टीम रात्रीपासून त्याच्या मागे होता आणि हा कारवाई झालेली आहे. त्यामध्ये जवळपास 16 डिझेल इंजन, जे इंजन असतो तेच आम्ही जप्त केलेलं आहे. 60 तराफे, 60 तराफे, एक JCB आणि जवळपास 200 ब्रास असा रेतीची साठा असा आम्ही जप्त केलेला आहे. हा मुद्देमाल 2 कोटीपर्यंत जाऊ शकतो. त्यांची व्हॅल्युएशन आणि पंचनामा महसूलसोबत जारी आहे. हा नंबरमध्ये काहीतरी वर तफावत होऊ शकतो, पण हा डिपेंड करणार महसूलचे पंचनामावर. त्या ऑलरेडी प्रक्रिया चालू आहे आणि पोलिसांची असाच भूमिका आहे की हा रेतीची इलिगल एक्सकवेशन, उत्खनन, ट्रान्सपोर्टेशन हा एलाव नाही आहे आणि एलाव हा चलणार नाही, असं आमची क्लिअर भूमिका आहे.
सर, मोहिमेअंतर्गत इथेच थांबणार आहे की काय?
नाही, मी हा सांगतो की हा कालपासून सुरू नाही. तुम्ही जर रेकॉर्ड बघणार तर जो पासून हा रेतीचे एक्सकवेशन, उत्खनन चालू आहे त्यापासून आमची कारवाई चालू आहे. जवळपास 4-5 दिवसापूर्वीसुद्धा कुंडलवाडीमध्ये चांगली कारवाई झालेली आहे, ग्रामीणमध्ये कारवाई झालेली आहे, रात्री कॉम्बिंगमध्ये सुद्धा रेतीवर कारवाई झालेली आहे. आजसुद्धा काल रात्री भोकरमध्ये सुद्धा 2 गाडीवर कारवाई झालेली आहे. ते हा जे धार सत्र किंवा कारवाई सत्र जे तुम्ही म्हणत आहे हा पूर्वीपासूनच चालू आहे. DPDC किंवा DPDCचे नंतर असा विषय नाही. असं काय आहे, सीझन चालू झालेला आहे आणि आत्ता पुढे त्यांची जे प्रमाण आहे अजून वाढणार असा शक्यता आहे जर आम्ही कारवाई करणार नाही. तो हा कारवाईचा सत्र पूर्वीपासूनच चालू आहे आणि यापुढे सुद्धा कारवाई होत राहणार.
अवैध रेती.
धर्माबाद किंवा जे काही आहे त्यासुद्धा महसूल प्रशासनसोबत आम्ही कोऑर्डिनेट करत आहोत. कंबाईंड पथकसुद्धा बनवण्याची प्रक्रिया चालू आहे आणि त्यांचे सोबत धरून आपण कारवाई करणार. आणि वाहतूकमध्ये किंवा उत्खननमध्ये जे काही मामला जर समोर येईल त्याच्यावर सुद्धा कारवाई आम्ही करणार. एकदम क्लिअर इशारा आहे, इशारा काही नवीन मी देणार नाही. एकदम क्लिअर इशारा आहे. जे इल्लीगल काम आहे, रेती एक्सकवेशन असो, मुरुम एक्सकवेशन असो किंवा जे काही इल्लीगल काम आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि आम्ही जितके शक्य असेल तितके कारवाई करणार. आणि जो काही जोनी हा ॲडव्हेंचरमध्ये तुम्ही जर येणार की हा सोपा मीडियम आहे, इझी मीडियम आहे इल्लीगल मनी अर्निंगसाठी, तर तुम्ही कृपया हापासून लांब राहा, दूर राहा. अदरवाईज पोलिसांची कारवाई तुम्हाला भोगायला लागेल आणि यासाठी आम्ही पूर्णपणे नियोजन करणार.
तर या होत्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका News Marathi 24x7 वरील क्राईम रिपोर्ट.